नाही, मला मी त्या दिवशी सांगितलं, आजही सांगतो, केवळ पाच वर्ष भारतीय जनता पार्टी महापालिकेत पिंपरी चिंचवडला पुण्यात आम्ही सत्तेत आहोत. इथून मागे हेच सत्तेत होते. मला असं वाटतं आज जेव्हा तुम्ही एक बोट कराल, चार बोट तुमच्याकडे येतील. जुने प्रकल्प, जुने प्रोजेक्ट तुम्ही पुण्यासाठी पिंपरी चिंचवडी काय मला असं वाटतं जे केलं, आज जे प्रश्न तुम्ही मांडताय याचा विचार पंचवीस वीस पंचवीस वर्षापूर्वी तुम्ही करायला होता का, तर तुम्ही सत्तेत होतात. तर मला असं वाटतं की त्यांनी ज्यावेळेला पाच वर्ष काम करण्यावरती जेव्हा ते टीका करतात तेव्हा पंचवीस वर्ष तुम्ही जे काम केलं त्याच्यावरती यादी निघेल. चला पुढे.
अजित पवारांनी थेट म्हटले की त्रिकुट ते त्यांनी आरोप केलेला आहे की अशा पद्धतीने भ्रष्टाचाराने पोखरलेली महापालिका आहे आणि आता कारभारी बदलण्याची वेळ आली.
मला असं वाटतं त्यांनी त्यांच्या काळात जे काय वीस वर्षात पंचवीस वर्षात झालं, जो भ्रष्टाचार झाला, जो पुण्याचा विकास रखडला, पुण्याची दूरदृष्टी, पुण्याच्या संदर्भातला जो काही मला असं वाटतं अभाव होता, तेव्हा तो पुणेकरांनी कारभारी बदलला, आम्हाला दिली संधी, आम्ही पाच वर्ष काम केलंय, त्यामुळे पुन्हा पुणेकर आम्हाला संधी देतील हा विश्वास आहे आम्हाला. पुणेकरांना आता जुना कारभारी नकोय, आहे त्या कारभारीवरती समाधानी आहेत. चला.